तुम्ही निर्णय घ्यावा आमचा म्हणणं आहे.
तुम्ही निर्णय घ्या, तुम्ही कलेक्टर साहेबांशी बोला, तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी बोला.
असं नाही चालणार. कलेक्टर साहेबांशी बोला, असं नाही चालणार.
मी आता जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो. हे बा, तुम्ही मग आम्हाला तुमच्या या कार्यशैलीवर आम्हाला संशय येतोय.
हा.
नाही,
मग हे 100% तुम्ही तुमच्या ऑब्झर्वर, तुमच्या नाही, तुमच्या ऑब्झर्वरशी बोला.
तुम्ही कलेक्टर साहेबांना विचारून घ्या.
बाबासाहेबांशी आता कलेक्टर साहेब बोलले, तुम्ही त्यांच्याशी बोला.
तुमच्या वरिष्ठांशी बोला तुम्ही, असं नाही चालणार.
तुम्ही साहेब, तुम्ही येवल्याची माहिती घ्या. मी येवल्यात आता बोललो,
चला बाहेर, चला बाहेर.
व्यवस्थित बोला रे.
मी येवल्यात बोललो, मी आता त्र्यंबक मध्ये बोललो.
हो, आयोगाच्या गाईडलाईन प्रमाणे तुम्हाला ते
साहेब, आयोगाचे गाईडलाईन आहे, इतक्या क्षुल्लक एखाद्या शब्दामुळे एखादा उमेदवार अपात्र नाही होऊ शकत.
अहो ठीक आहे, तुम्ही म्हणता ना गाईडलाईन आहे, लेखी द्या आम्हाला.
हा.
सांगा कुठं उल्लेख.
जात पडताळणीमुळे केलं मान्य.
अहो असं नाही चालत साहेब, उल्लेख नाही
अहो, मला
असा,
आणि
तेच करू द्या. मी
असं नाही चालत, नाही चालत.
साहेब, काल तुमचे माणसं सगळं
तुम्ही
तेच म्हणतो, मला 3 वाजेपर्यंत मला प्रोसिडिंग पण तयार करू द्या.
चेक करत होते, कसं काय होऊ बाद करू शकता?
त्याच्यावर
नाही होऊ शकत साहेब.
असं नाही, तुम्ही वरिष्ठ
मी तेच म्हणतो तुम्हाला.
तुम्ही
बोला, असं नाही चालणार.
नाही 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 नाही, हो, माझा
माझी विनंती, तुम्ही एकदा कलेक्टर साहेबांशी बोला.
असं नाही चालत.
मी रिटायरमेंट ऑफिसर आहे, माझा अधिकार आहे तो.
तुम्ही वर्ष असं नाही चालत. तुमचे वरिष्ठ
कलेक्टर
तुम्ही एका शब्द
कोण आहे ना, असं नाही चालत ना.
कलेक्टर साहेबांना
तुम्ही असं नाही, असं नाही करू.
प्रयोगामुळं एका उमेदवाराला अपात्र करणं, त्याचा जातीचा दाखला नसल, एबी फॉर्म
मग अन्याय ना
बघा,
नसल, समजू शकतो.
सर, तुम्ही अन्याय करू राहिले आमच्यावर,
मी तुम्हाला
साहेब, सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन आहे, तुम्हाला
तुम्हाला सांगू राहिले.
बघा, मी PI साहेब,
गाईडलाईन दाखवतो. हे प्रसाद, तुम्हाला गाईडलाईन दाखवतो की एखाद्या शब्द प्रयोगामुळे एखादा उमेदवार अपात्र नाही होऊ शकत.
हे बघा, मला काय बोलायचं
हा.
ते साहेब जाऊ दे बाहेर. मला काय सांग,
ठीक आहे, जातो आम्ही बाहेर जातो.
एक मिनिट, माझं म्हणतोय त्यांनी एकदा फक्त त्यांच्याशी महाजन साहेब बोलताय, कलेक्टर साहेब बोलताय, त्यांनी बोलावं आणि त्यांचं येवल्यात वेगळी भूमिका.
मी
अरे बाबा, माझं मी काय म्हणलंय, मी त्यांना असं काही सांगू नाही शकत. ते आता इथले बॉस आहे.
साहेब, त्यांनी आम्हाला लेखी द्यावं. तुम्ही ते
त्याच्यासाठीच मला ते
तुम्ही तोपर्यंत तुम्ही प्रोसिडिंग येऊ शकत नाही.
अन्यायकारक करताय.
आम्हाला लिखित नाही.
जानेवारी 3 वाजता आहे, असं कुठं राहत आहे?
नाही नाही, एक मिनिट, आमचं म्हणणं असं नाही.
प्रोसिडिंग तयार करू द्या.
नाही नाही,
तुमची प्रक्रिया संशयास्पद आहे साहेब.
हा
आम्हाला तुम्ही पहिले लेखी द्या आणि मग प्रोसिडिंग द्या,
हे बा,
हा.
असं नाही चालणार.
नाही नाही, हे बघा, मला माझं काम करू द्या,
हा सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन आहे. Minor defect is nomination form not sufficient enough to affect election result.
मला माझं काम करू द्या.
Minor
काय तुम्ही तुमचं काम होऊन गेलं, तुम्ही आज यायला तयार नाही, असं नाही
ते मायनर नाहीच आहे ना.
अहो मायनर आहे, निरंक शब्दाच्या ऐवजी डॅश केला, हे मायनर नाही,
चालणार. अहो ठीक आहे ना, तुम्ही शून्य लिहिला.
नाही,
हो साहेब, 2 मिनिट,
मायनर नाही
हे बघा, तुम्ही प्लीज
हा शून्य लिहिला आणि तुम्ही पुढे शून्य लिहिला तर काय करणार?
आम्ही काय करणार
करणार तुम्ही असं चालतं का साहेब? काही पण चालतं, तुम्ही
साहेब. अहो कलेक्टर साहेब त्यांना फोन लावते, ते बोलत नाही.
फोन उचलत नाही ते.
पण त्यांचा त्यांचा विषय ना तो.
कधी फोन.
त्याच्यात आपण प्रश्न.
साहेब? तुम्ही सहकार्य करा, असं नका करू.
तुम्हाला मी सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन दाखवतो.
अहो बघा, तुम्ही त्याच तुम्हाला वाटतं ना,
मायनर इफेक्ट, एक शब्द प्रयोग.
अहो कोर्टासाठी काय काय कोर्टात
त्याच आधार
मग कोर्टापेक्षा आपण मोठे आहे का?
जायचं? तुमचं घेऊन द्या ना आम्हाला. मग असं नाही चालत.
नाही नाही,
मग
तुम्ही आयोगाची गाईडलाईन द्या का डॅश किंवा शून्य लिहिल्यानंतर फॉर्म
मी लेखी
हळू हळू.
द्या.
उत्तर देत आहे. तुम्ही फक्त मला तुम्ही
चला, 2 मिनिटं बाहेर.
साहेब, मी आता येवल्या आरोशी बोललो. साहेब, मला बोल देतो, नंबर पाठवा. नाही, टेक्स्ट करा, टेक्स्ट करा, टेक्स्ट करा. हे बा, मी येवल्यावाल्याशी बोललो, मी त्र्यंबकवाल्यांशी बोललो, ते म्हणे होऊच शकत नाही, असं कसा निर्णय घेऊ शकता ते? बरं, मी तुम्हाला सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन दाखवतो साहेब. मायनर इफेक्ट, निरंकाऐवजी शून्य डॅश, याच्यावरून तुम्ही फॉर्म उडवताय.
ठीक आहे, त्यांच्या
मी समजू शकतो त्याचा जातीचा दाखला नाही, एबी फॉर्म नाही, समजू शकलो साहेब.
त्यांच्याच अधिकाऱ्यांनी सांगितलं.
हे म्हणजे आणि तुमच्या अधिकाऱ्यांनी फॉर्म चेक केले हो.
हा.
एवढ्या 400 फॉर्म मध्ये भारतीय जनता पार्टीचे. हा सर, समोरच आहे, ते ऐकायला तयार नाही सर.
माझं तर रिकामं होतं.
आणि माझी विनंती आहे की ऑब्झर्वरला कलेक्टर साहेबांशी बोलायऐवजी त्यांना बोलायला लावा. मी समोरच आहे त्यांच्या. ऑब्झर्वर बाबासाहेबांशी बोलण्या नाही, ऑब्झर्वर इथून गेले, कलेक्टर साहेबांना त्यांना बोलायला लावा सर आपण. बरं, येवल्या त्र्यंबक मध्ये वेगळी कारवाई, सिन्नरला वेगळी कारवाई. मायनर इफेक्ट, त्यांना सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन दाखवल्या का बाबा निरंक नाही तिथं डॅश म्हणून तुम्ही फॉर्म आमचे रिजेक्ट करता आणि एका मागासवर्गीय समाजाच्या महिलेचा करता येतो पुरस्कार.
पर्पजली करताय.
3 फॉर्मचा विषय आहे सर, आणि फक्त भारतीय जनता पार्टीचे, आणि संशयास्पद आहे सगळं साहेब. मी त्यांना सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन दाखवल्या ना, जातीचा दाखला नसेल, एबी फॉर्म नसेल,
फोन लाव ना
आणि कोणाची ऑब्जेक्शन नाही ना परत.
आम्ही समजू शकतो. आणि कोणाचं ऑब्जेक्शन नाही
ऑब्जेक्शन सोडू शकतो ना आम्ही सर.
ऑब्जेक्शन तर नाही, मला त्रुटी पूर्तता का मला चेक करायचं आहे.
अहो द्या ना मग, निवडणूक आयोगाची गाईडलाईन्स आहे ना, लेखी द्या ना आम्हाला तुम्ही.
तेच मी म्हणतो का आम्ही इतिवृत्त तयार करतो, तेच मी तुम्हाला किती वेळा सांगितलं.
अहो तुम्ही विचारता का सांगता आयोगाच्या?
अहो, मला त्याची
अहो ऐका साहेब, अहो
साहेब.
प्रोसिडिंगमध्ये सगळं येतं.
साहेब, मी तुम्हाला आर्ग्युमेंट करत नाही, मी
साहेब आम्ही काय म्हणतो,
नाही, मला पण बरं का, मला पण
तुमच्याशी कायद्याने बोलतो. मी तुम्हाला हे बाबा ते दाखव रे
आप्पाला फोन लावून,
आर्ग्युमेंट नाही करत. फक्त मला
गाईडलाईन दाखव.
कलेक्टरला फोन लावा.
एक मिनिट हो सर,
हे साहेब जाऊ द्या, मला माझं काम करू द्या.
मग
अरे आता त्यांना
एकच मिनिट. मी काय म्हणतो, आम्ही तुमच्याशी वाद घालत नाही, आमची बाजू समजून घ्या.
हम्म
मी तुम्हाला कायदेशीर गाईडलाईन दाखवतो साहेब.
नाही, आपलं म्हणणं आता आपण जे काही सांगितलं मी ऐकलंय.
निरंक शब्द आणि डॅश याच्यावरून तुम्ही फॉर्म उडवता.
हम्म
माझं काय म्हणणं आहे, तुमच्या वरिष्ठांचं मार्गदर्शन घ्या. मी येवल्यात आता बोललो, येवल्याचे असे 10 फॉर्म होते, ह्या विषयावर नाही म्हणजे केले.
हम्म हम्म
तुम्ही त्र्यंबकचे फॉर्म घ्या साहेब, असं नाही होते. आमची विनंती, तुम्ही हे बघा, आम्ही तुमच्याशी वाद नाही घालत. आमचं म्हणणं आहे पारदर्शकपणे त्या उमेदवारावर अन्याय नका करू.
हे बघा,
तो जय विजय लोकांमध्ये होईल, पण एका मायनर एका शब्द प्रयोगावर तुम्ही, आमची म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे तुम्ही निर्णयावर जाण्याआधी ना तुमच्या वरिष्ठांचं मार्गदर्शन
कोणाचं ऑब्जेक्शन नाही जास्त कसं नुसतं डॅशमुळे तुम्ही करता असतं ते.
हम्म
घ्या, एक ओपिनियन घ्या. आमची विनंती आहे, आम्ही तुमच्याशी भांडत नाही, आमची विनंती.
ठीक आहे, ठीक आहे, आता थांबा.
सर मला
ठीक आहे सर, हा ओके सर, ओके सर.
ठीक आहे, त्यांना विचार करायला वेळ द्या.
विचार करा, वरिष्ठ अधिकारी चर्चा करा आणि आम्हाला.
उदय
नाही, आहे ना, मी सांगतो ना.
एक शेड केला, एवढे शेड केला.
हा.